नमस्कार, मी Rahul Mali, Rayat Global Marketing Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीकडून आज आपण आलो आहे. आपण या ठिकाणी आलो आहे खोची गाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि आपले शेतकरी तरुण मित्र वेदांत पाटील.
वेदांत.
आपण यांची ओळख पहिली करून घेतलेली आहे त्यांच्या नवीन लागणीच्या प्लॉटवरती आणि त्यांचेच हे गावातले मित्र आणि या प्लॉटचे एक सगळे प्लॉट हा डेव्हलप करणारे त्यांचे मित्र बाबूराव दाडमोडे.
दाडमोडे.
तर या दोघांचेही गाव खोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर या ठिकाणी आपण यांना मल्टीकेअर शक्ती आणि ग्रोमोर असे दोन प्रोडक्ट या ठिकाणी वापरायला दिले ते फवारणीमधून, बरोबर?
फवारणीमध्ये
तर फवारणीची तारीख किती होती साधारण?
7 ते 8 जुलैच्या दरम्यान.
7 ते 8 जुलैच्या दरम्यान यांनी फवारणी घेतली होती आणि या फवारणी घेत असताना त्यांनी त्या फवारणीच्या वेळेला या ठिकाणी एक डॉट बांधला होता. तुम्ही थोडासा कॅमेरा पुढे घेऊन या, तुमच्या लक्षात येईल की हा जो डॉट आहे तो डॉट यांनी कुठं बांधला होता ॲक्च्युली?
जे इंच म्हणजे जे पान आपण सुट्ट करू शकत नाही त्या ठिकाणी, म्हणजे ह्या जिथं बांध सुटा लागला नवीन त्या ठिकाणी बांध दिला मी तो.
आडवा आडवा जरा. हा नवीन नवीन बांध सुटायला लागलाय त्या ठिकाणी बांधलं होतं.
बांध दिला हा.
आता ह्याची आणि याची उंची बघितली आपण तर तुमच्या लक्षात येईल की 2-1 फुटापेक्षा जास्त याची उंची झालेली आहे. आणि आज तारीख किती आहे?
3 ऑगस्ट.
3 ऑगस्ट. म्हणजे 8 जुलैपासून आज 3 ऑगस्टपर्यंत 20 ते 22 दिवस झाले साधारणतः. त्या 20-22 दिवसामध्ये 1.5-1.75 फूट इतका फरक उंचीमध्ये झालेला आहे. पानामध्ये काय बदल झाला तुम्हाला?
पानं रुंद झालेले आहे.
पानाची.
पानं रुंदी झालेली आहे आणि ग्रीनरी वगैरे चांगली आली का?
होय होय होय.
ओके. मग एकंदरीत समाधानी आहात का तुम्ही?
समाधान.
ठीक आहे. तर आपण या ठिकाणी आज आमचे मित्र विक्रम पाटील, गाव कामेरी आणि स्वतः एक प्रगतशील शेतकरी आहेत, तर यांच्यासुद्धा आपण या ठिकाणी जर अभिप्राय विचारला तर आबासाहेब, आम्हाला तुम्ही सांगा की ही उंची कशी वाटते तुम्हाला? इतकी उंची वाढू शकते का 15 दिवसामध्ये?
एक नंबर प्लॉट झाला. नाही, शक्य नाही.
आज तुम्ही जे शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करताय त्या प्रयोगात तुम्हाला हे इतकी उंची एखाद्या औषधाची वाढू शकली असं तुम्हाला दिसलं का कुठं?
सक्सेस झालेलं आहे. नाही, 2 किंवा 2.5 कांडीमध्ये जास्त झालं.
2-2.5 कांड्यामध्ये साधारणतः एक फुटापर्यंत उंची वाढते, परंतु जर आपण बघितलं तर 20 दिवसामध्ये दुप्पट उंची झालेली आहे.
1 फुटापर्यंत वाढू शकतो. दुप्पट वाढ.
ते एकंदरीत याची ग्रोथ जर बघितली तर ही अतिशय चांगली आहे.
चांगलं चांगलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 20 दिवसामध्ये पाऊस अजिबात थांबलेला नाही. आजच आम्ही या शेतामध्ये आलोय, तुम्ही बघताय खाली सुद्धा ओल आहे. म्हणजे एकंदरीत पाऊस असताना सुद्धा त्या ठिकाणी ग्रोथ याची चांगली भेटली आपल्याला.
चांगले झाले.
भेटली भेटली.
तर एकंदरीत ही परिस्थिती अतिशय उत्कृष्ट आहे. तर मी रयत परिवाराकडून आपलं धन्यवाद मानतो. नमस्कार.